नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुप्रभा अकॅडमीवरती. मित्रांनो, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारताची जी काही सागरी सीमा आहे त्याच्याने त्याची नव्याने मोजणी करण्यात आलेली आहे. आता ही गोष्ट तुम्हाला माहितीही असेल, आपण त्यावेळी न्यूज वाचलीही असेल, परंतु आता मी विचारतोय की लक्षात आहे का, आणि जर लक्षात नसेल तर हा फक्त दहा मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो एक वेळेस पाहून घ्या, कारण अत्यंत महत्त्वाचा असणारा हा मुद्दा आहे भूगोलाच्या दृष्टिकोनातूनही आणि चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातूनही. आज इथं आपण जे काही तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला त्या तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत, आणि दुसरं म्हणजे की ज्या काही सीमांची वाढ झालेली आहे त्या वाढ झालेल्या सीमा आणि जुन्या असणाऱ्या सीमा यांची देखील तुलना करून पाहणार आहोत. चला तर मग अधिकचा वेळ न घेता सुरुवात करूया या आपल्या भारताच्या नवीन सागरी सीमेला. ठीक आहे मित्रांनो, भारताची एकूण जी सागरी सीमा आहे ती जुनी जी होती ती सात हजार पाचशे सोळा किलोमीटर एवढी होती, आणि आता नव्याने जी मोजणी करण्यात आलेली आहे त्यानुसार अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर एवढी नवी आता आपली सागरी सीमा असणार आहे. त्यामध्ये मुख्य किनारपट्टीची सागरी सीमा जी आहे ती नव्याने आता आलेली आहे सात हजार आठशे सत्तर किलोमीटर, आणि पूर्वी किती होती तर पूर्वी होती ती सहाशे सहा हजार त्रेसष्ट किलोमीटर. ओके, सो हेही इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकूण सीमा जी वाढलेली आहे ती वाढलेली आहे तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी किलोमीटर एवढ्या सीमेची वाढ झालेली आहे. आणि हेच जर आपण टक्केवारीत लक्षात घेतलं तर सत्तेचाळीस पॉईंट सहा टक्के एकूण भारताच्या सीमेमध्ये काय झालेली आहे तर वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळून येतं. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊया. आता सर्वप्रथम भारताची जी सागरी सीमा आहे त्याची अधिकृत मोजणी ही एकोणीसशे सत्तर साली करण्यात आली होती. हाही मुद्दा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या मोजणी करणाऱ्या ज्या संस्था होत्या त्या संस्था कोणत्या होत्या तर नॅशनल हायड्रोग्राफिक ऑफिस म्हणजेच एन एच ओ आणि सर्वे ऑफ इंडिया म्हणजेच एस ओ आय या दोन संस्थांनी काय केली होती एकोणीसशे सत्तर साली या सागरी सीमांची मोजणीही केली होती. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये देखील याच संस्थांनी काय केलेली आहे तर सागरी सीमेची मोजणीही केलेली आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तर मध्येही याच संस्था होत्या आणि दोन हजार पंचवीस मध्येही याच संस्था कायम राहिलेल्या आहेत. त्यानंतर यांनी जी काही मोजणी केली त्या मोजणीनुसार जी भारताची एकूण म्हणजे भारताची मुख्य भूमी आणि किनारपट्टी सॉरी जी बेटं आहेत ती बेटं या सर्वांची एकत्रित सागरी सीमा झालेली होती सात हजार पाचशे सोळा किलोमीटर. ठीक आहे, त्यानंतर मग दोन हजारची जी काही दोन हजार पंचवीसची जी काही आता नव्याने सागर सागरी सीमेची मोजणी करण्यात आलेली आहे त्यासाठी जे महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तंत्रज्ञान. कोणकोणत्या तंत्रज्ञानाचा वापर करून या सागरी सीमेची मोजणी करण्यात आलेली आहे ते आपल्याला इथं पाहायचं आहे. सर्वात प्रथम जी I S म्हणजेच जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम या तंत्रज्ञानाचा वापर करून, भौगोलिक माहिती प्रणालीचा या वापर करून किनारपट्टीचं काय केलेलं आहे तर अचूक मॅपिंग हे करण्यात आलेलं आहे. अचूक मॅपिंगसाठी जी I S या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लिडार आणि जी पी एस, लिडार म्हणजेच लाईट डिटेक्शन अँड रेंजिंग या टेक्नॉलॉजीचा, त्याचबरोबरीने जी पी एसद्वारे देखील किनारपट्टीच्या उंचीचं काय करण्यात आलेलं आहे तर मोजमाप हे करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सॅटेलाइट अल्टिमेट्री, उपग्रहाद्वारे समुद्राच्या पाण्याची पातळी आणि किनारपट्टीचा उतार देखील काय केलेला आहे तर मोजलेला आहे. आता याच्यामध्ये अल्ट्रासॉनिक असे काही लेझर असतील किंवा वेव्ज असतील ज्या जमिनीवरती पाठवले जातात उपग्रहा माध्यमातून आणि त्या वेव्ज रिटर्न म्हणजे परतून त्यांच्यापर्यंत जायला जो काही कालावधी लागतो त्या कालावधीमध्ये जेवढं काही गुणोत्तर असेल त्यांचं, त्या म्हणजे आपण सोनार टेक्नॉलॉजी आहे सेम तशा पद्धतीने हे तंत्रज्ञान काम करतं. वेव्ज तिकडून पाठवले जातात आणि त्यांचं रिफ्लेक्शन वरती यायला जेवढा कालावधी लागतो त्या कालावधीचं गणित पकडून मग ते अंतर हे मोजले जातं. या पद्धतीचा इथंही वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ड्रोन मॅपिंग असेल, या ड्रोन मॅपिंगचा खास करून खाड्या आणि जो काही दलदलीचा भाग आहे याच्या चित्रीकरणासाठी किंवा फोटो घेण्यासाठी आणि हा फोटो घेऊन नकाशा तयार करण्यात आलेला आहे. कारण जेवढं शक्य आहे तेवढं अचूक मोजमाप करण्याचा प्रयत्न या नव्या किनारपट्टीच्या मोजमापीच्या वेळी करण्यात आलेला इथं आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ड्रोन मॅपिंगचा देखील वापर केला आणि खास करून खाड्यांच्या म्हणजे दलदलीचा भाग खाड्यांचा भाग असतो तिथं सहसा आपल्याला पोहोचता येत नाही मानवाला, म्हणजे सहसा पोहोचता येतं नाही असं नाही, पण थोडंसं डिफिकल्ट आहे. मग अशा वेळी ड्रोनचा वापर केलेला इथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर नकाशाचं प्रमाण, आता इथं नकाशाचं प्रमाण देखील काय केलेलं आहे बदललेलं आहे. नकाशाचं प्रमाण जे आहे ते एकास पंचेचाळीस लाख एवढं स्केल हे पूर्वी होतं ज्यावेळी मोजणी करण्यात आली होती त्यावेळी. आता हे स्केल घटवून काय केलेलं आहे एकास अडीच लाख एवढं केलेलं आहे. हे स्केल काय असतं तर नकाशावरती हा एक पॉइंट आहे जो ए आहे आणि हा एक पॉइंट आहे जो बी आहे. उदाहरणार्थ घेतलेला आहे आपण, आपल्या नकाशावरती तुम्ही पाहिलं असेल बघा स्केल म्हणून असे दोन पॉइंट असतात. ओके, मग हा जो स्केल होता या मोजमापीसाठी किती होता पूर्वी पंचेचाळीस लाखाचा होता. आता तो अगदी सूक्ष्म करण्यात आलेला आहे, म्हणजे एकदम डिटेलमध्ये करण्यात आलेला आहे. तो किती करण्यात आला तर अडीच लाख एवढा करण्यात आलेला आहे. अडीच लाख एवढ्या छोट्या स्केलवरती हा आणण्यात आलेला इथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर कोस्टलाइन पॅराडॉक्स म्हणून एक कन्सेप्ट आहे जे सागरी किनारे आहेत किंवा सागरी सागराशी संबंधित मोजमाप असतं अशाशी संबंधित असणारी ही एक कन्सेप्ट आहे किंवा संकल्पना आहे. यांचं काय म्हणणं आहे की जेवढ्या तुम्ही सूक्ष्म स्केलवरती जाल तेवढं काय होणार आहे तर तुमचं ते किनारपट्टीचं अंतर हे वाढत जाणार आहे. मग फक्त किनारपट्टीच नाही तर इतरही बाबतीमध्ये ते लागू होऊ शकतं. म्हणजेच काय हो, तर पूर्वी एकास पंचेचाळीस लाख हे खूप लार्ज स्केलवरती असणारं काय होतं, स्केलिंग होतं. परंतु आताच हे स्केलिंग काय केलं तर अडीच लाखांवरती आणलेलं आहे. आणि शासनाने ते अशीही घोषणा केलेली आहे की प्रत्येक दहा वर्षानंतर काय करायचं आहे तर या सागरी किनाऱ्यांची मोजमापी करायची आहे. मग परत असंही होऊ शकतं, हे जे स्केलिंग ठेवलेलं आहे यांनी जे नकाशाचं प्रमाण ठेवलेलं आहे हे घटवून पन्नास हजारावरती आणतील. आणि जर समजा हे पन्नास हजारावरती जर एकच पन्नास हजार हे प्रमाण आणलं तर कदाचित, मी काय म्हणतो, कदाचित ही भारताची जी सागरी सीमा आहे ही आणखीनही वाढू शकते. आता अकरा हजार आहे, यदा कदाचित ही पुढे तेरा हजार वगैरे पण होऊ शकते. कारण काय, जेवढं तुम्ही स्केलिंग कमी कराल तेवढं अंतर हे तुमचं वाढणार आहे, कारण तेवढी ॲक्युरेट मोजणी ही काय होणार आहे या स्केलिंगमुळे शक्य होणार आहे. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मग आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, राज्यनिहाय नवीन लांबी आपल्याला पाहिजे की किती राज्याची आता सागरी सीमा किती झालेली आहे. आता सर्व राज्यांचं घेतलेलं आहे, मी आता सर्व तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे वाचून घेऊ शकता, मी बाजूला झालेलो आहे. ओके, मी फक्त एक सांगेन की सर्वाधिक जी आहे ती गुजरात राज्याची सागरी सीमा आहे, ती म्हणजे दोन हजार तीनशे चाळीस किलोमीटर नव्याने करण्यात आलेल्या मोजणीनुसार. आणि पूर्वी किती होती तर बाराशे चौदा किलोमीटर एवढी होती. वाढ कितीची झालेली आहे तर अकराशे पंचवीस किलोमीटरची वाढ झालेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आपला महाराष्ट्र राज्य आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर एवढी आता आपली महाराष्ट्र राज्याची सागरी सीमा आहे. पूर्वी आता काही ऑफिशियली डॉक्युमेंटमध्ये सहाशे बावन्न असा उल्लेख केलेला आहे म्हणून मी ते इथे घेतलेलं आहे, परंतु आपल्या संदर्भ पुस्तकांमध्ये बऱ्यापैकी सातशे वीस किलोमीटर एवढी आजपर्यंत आपण अभ्यासलेली सागरी सीमा आहे. ओके, आता याच्यामध्ये जर डॉक्युमेंटचा विचार केला तर दोनशे पंचवीस पॉईंट सदतीस किलोमीटरची वाढ झालेली पाहायला मिळते, परंतु जे आपले संदर्भ ग्रंथ आहेत त्यांचा विचार केला तर एकशे सत्त्याण्णव पॉईंट सत्तावन्न पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर एवढी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. सो मी इथं म्हणेन की दोन्हीही नंबर लक्षात ठेवलेलं कधीही आपल्यासाठी बेटर आहे. दुसरं म्हणजे हा रँकिंग पण लक्षात ठेवा. आणि आणखीन एक हायलाईट करणारा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे पश्चिम बंगाल राज्याचा, कारण पश्चिम बंगाल राज्याची पूर्वीची सागरी सीमा ही फक्त एकशे सत्तावन्न पॉईंट पन्नास किलोमीटर होती, परंतु सर्वाधिक वाढ जर कुठं कोणत्या राज्याच्या सागरी किनाऱ्यामध्ये झाली असेल तर ते राज्य पश्चिम बंगाल आहे. याच्यामध्ये पाचशे त्रेसष्ट पॉईंट बावन्न किलोमीटरची वाढ इथं नोंदवण्यात आलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, त्यानंतर बेटांचा किंवा आपले जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांचा विचार केला तर अंदमान आणि निकोबार हे जे आपले द्वीपसमूह आहेत, या द्वीपसमूहांच्या किनारपट्टीमध्ये तीन हजार त्र्याऐंशीने इथं म्हणजे त्यांची एकूण झालेली पाहायला मिळते. पूर्वी किती होती तर एक हजार नऊशे बासष्ट किलोमीटर होती आणि वाढ झालेली आहे अकराशे एकवीस पॉईंट पन्नास किलोमीटरची. त्यानंतर मग सर्व राज्यांचा आहे. इथं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो हायलाईट करायचा आहे तो म्हणजे की दमण आणि दीव हा जो काही केंद्रशासित प्रदेश आहे याची सागरी सीमा पूर्वीही तेवढीच होती आणि आताही तेवढीच आहे, म्हणजे वाढही झालेली नाहीये आणि कमीही झालेली नाहीये. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला हाही मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की कोणत्या राज्याच्या किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या सागरी सीमेमध्ये वाढही झालेली नाहीये आणि ती कमीही झालेली नाहीये, आहे ती तेवढी राहिलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आता काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपण रिव्हिजन स्वरूपात म्हणूया किंवा हायलाईट स्वरूपात म्हणूया. सर्वात लांबी लांबीचा किनारपट्टी जो आहे ती कुठं, तर अंदमान निकोबार. जर सर्व ओव्हरऑल विचार केला तर केंद्रशासित प्रदेशाचा म्हणाल किंवा आयलंडचा म्हणाल तरीही तोच जास्त आहे. फक्त राज्यांचा विचार कराल तर गुजरात राज्याला तेवीसशे चाळीस किलोमीटरची सागरी सीमा इथं पाहायला मिळते. राज्यानुसार सर्वात कमी सागरी किनारपट्टी जी आहे ती गोवा राज्याला इथं आपल्याला पाहायला मिळते, एकशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर फक्त एवढीच आहे. त्यानंतर सर्वात जास्त बदल जो आता मी सांगितला पश्चिम बंगाल राज्याचा क्रमांक पाचवर आला असून त्याची लांबी काय झालेली आहे, सर्वाधिक वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, परीक्षे दृष्टिकोनातून मला असं वाटतं तुम्हीही एक वेळेस नजर टाकून घ्या, कारण आला तर एक मार्क आपल्याला इथं आरामात मिळू शकतो. तंत्रज्ञान कुठलं वापरण्यात आलं होतं त्यावरती जर थोडंसं जास्त लक्ष द्या. ठीक आहे, आणि जाता जाता एक बोनस पॉईंट, सागरी सीमेचा विचार करतच होतो आपण. आता जी काही भूसीमा आहे ती भूसीमा उतरत्या क्रमाने या चार्टमध्ये दिलेली आहे आणि त्याचं एकूण प्रमाणही इथं तुम्हाला इथं पाहायला मिळतं. एकदा परत व्हिडिओ पॉज करा आणि याच्यावरती एकदा नजर टाका. ठीक आहे, थांबूया इथंच, मग भेटूया परत एका नवीन अशा व्हिडिओसोबत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअरही करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि काही सजेशन असेल तर नक्कीच कमेंट करून आम्हाला ते कळवा. धन्यवाद.